26.5, 27, 27.5, 27.5, 28, 28 जगूया, 28, 28.25, 28.25, 28.25, 100 रुपये, 28.5.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. जे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जे कांद्याचा लिलाव होतो तो आपण लाईव्ह व्हिडिओ या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आपण गुरुवारी प्रत्यक्षात सोलापूर मार्केटमध्ये कांदा मार्केटमध्ये जाऊन लाईव्ह व्हिडिओ बनवणार आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी उपस्थिती दाखवावी. जे शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहात तर त्यांना विनंती आहे, एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघतायत तर ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझा व्हिडिओचा तुम्हाला फायदा कसा होतो ते पण तुम्ही नक्की सांगा. तुमचे काही क्वेश्चन असेल ते तुम्ही नक्की सांगा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया.
25, 26, 26.5, 27, 27.5, 27.5, 28, 28 जगूया, 28, 28.25, 28.25, 28.25, 100 रुपये, 28.5, 28.5, OMB, 28.5, 29, 29, 29, 29, 100 रुपये, 29, 29, 100 रुपये. कोण मालदानी? 29, 29, दुगा, 29, 29, 100 रुपये करो MB. 1000, 11, 12, 15, 15.15, 15.5, 16, 16.5, 17, 2000, 2025, 2050, 21, नको बाय, 21, 21, 21.25, 21.25, 1.25, 21.5, 22, 22, 100 रुपये, 22.25, 22.25, 22.5, 22.5, 22.5, 100 रुपये बाबा. आला 25, 26, 26.5, 27, 27.5, 28, 28, 28.25, 28.25, 28.25 जाने, 28.25, 28.25, 28.5, 28.5, 28.5, 28.5, 100 रुपये, 28.5, 28.5 जाने, 28.5, 28.5, 2860, 2860, कोण बोलले नाही? 2860, 2860 रुपये MB. अरे 26, 26.25, 26.5, 27, 27.25, 27.25, 27.25, 100 रुपये. कोण आहे शेतकरी? कोण आहेत आपला का? या खाली या.
बघा माल कसा पडताय का बघा. 2000, 2000, 2021, 22, 22.5, 23, 23.5, 24, 2400 रुपये, 24, 25, 25, 2450, 2450, 2450, 2450 दूंगा, 2450, 2460, 25, 2500 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये. 23, 24, 25, 2500 रुपये, 25.25, 25.5, 26, 26.5, 26, 27.25, 27.5, 27.5, 2750 रुपये, 27.5, 2750 जल्दी 27.5, 27.5 कोणी माल नाही 2750 रुपये आहे ती. 25, 26, 2600 रुपये, 27.5, 27.5, 28, 2800 रुपये, 28.25, 28.25 रुपये, 28.25, 28.5, 28.5 रुपये, 28.5, 28.5, 28.5, 2850 रुपये, 28.5, 28.5, 2850 रुपये, 2850 रुपये MB 1500 रुपये, 2000, 2000, 21, 22, 21, 22, 22.25, 23, 23, 23.25, 23.5, 23.5, 2350 रुपये MB 1000, 1000 रुपये, 1000, 1000, 1000, 1012, 12.25, 12.5, 15, 1500, 1510, 1520, 1520, 1516, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600.
तर शेतकरी मित्रांनो, हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा लाईव्ह लिलावचा व्हिडिओ. तर शेतकरी मित्रांनो, आज एकूण जी गाड्याची आवक आहे ती 130 गाड्याची आवक आहे. सरासरी बाजारभाव 2700 ते 2900 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव 3000 ते 3500 रुपयेपर्यंत आजचा बाजारभाव होता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय ते पण सांगा. आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी असेच लाईव्ह व्हिडिओ आणि मी प्रत्यक्षात लाईव्ह व्हिडिओ बनवणार आहे. आपण डायरेक्ट मार्केटमध्ये जाऊन ते व्हिडिओ आपण शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याकरिता तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी माझ्या चॅनलवरती. तोपर्यंत आपला निरोप घेतो. जय हिंद, धन्यवाद.